नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट बनणारा असा Veg pulao पाहणार आहे. तर त्यासाठी मी एक कुकर गॅसवर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकलेले आहे. त्याचबरोबर थोडासा खडा गरम मसाला, हिरवी वेलची मात्र नक्की टाका, म्हणजे त्यांनी चव छान येते. आता त्याच्यामध्ये एक कांदा मी उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो टाकूया. त्याला काही आपल्याला गोल्डन ब्राऊन वगैरे करायचा नाही आहे. थोडासा सॉते झाल्यानंतर त्याच्यात मी दोन हिरव्या मिरच्या तोडून टाकलेल्या आहे. एवढाच काय तो तिखटपणा आपल्या पुलावला असणार आहे. एक चमचा भरून मी त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, तीसुद्धा छान मिक्स करून घ्यायची आणि नंतर त्याच्यामध्ये भाज्या टाकायच्यात. आता इथे मी भाज्या गाजर, फ्रेंच बीन्स आणि वाटाणा घेतलेला आहे. तुम्ही इथं फ्लॉवर, बटाटा, पनीर तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही इथे घेऊन एक मिनिटभर मोठ्या गॅसवर परतून घ्या. आता इथं वाळलेल्या खोबऱ्याची पावडर करून ठेवलेली आहे, तर ती दोन चमचे साधारण मी घेतलेली आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. थोडंसं भाज्यांना परतून त्याच्यावर आपण आता झाकण ठेवूया, जेणेकरून भाज्या आपल्या थोड्याशा शिजतील. एक मोठ्याच गॅसवर ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पहा आपल्या भाज्या एकदम छान झालेल्या आहेत. पहा आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. मी आता इथं एक ग्लास भरून बासमती राईस घेतलेला आहे. तुम्हाला हवा तो तांदूळ घ्या आणि मोठ्या गॅसवर तांदळाला छानपैकी परतून घ्या मिनिटभर, जेणेकरून आपला भात परतल्यामुळे एकदम मोकळा सुटसुटीत असा बनतो. आता तांदळाच्या दुप्पट पाणी ओता आणि दोन शिट्या काढा किंवा पाच मिनटं गॅस बारीक करून भात ठेवला तरी आपला भात शिजतो. आपला भात एकदम रेडी आहे. मी फक्त थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता मी भात सर्व करून घेते. मी पुलावच्या जोडीला पावभाजीसुद्धा बनवलेली आहे. छोट्याशा बर्थडे पार्टीसाठी किंवा किटी पार्टीसाठी उत्तम डिश आहे आपली. ही संपूर्ण थाळी रेडी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.